नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत बीड जिल्हा, केज तालुका आणि नाहोली या गावामध्ये. तर आपण जवळपास दोन ते अडीच एकरचं क्षेत्र चेक केलेलं आहे आणि दोन ते अडीच एकर क्षेत्रामध्ये आपल्याला ह्या लिंबाच्या झाडाच्या एकदम बुडाशी किंवा पेंद्याशी पॉईंट निघालेला आहे. पॉईंट मात्र चांगला आहे. पिको डब्ल्यू टी मशीन चालू आहे, स्कॅन करायला चालू आहे. खोली एक दहा मिनिटात आपल्याला कळून जाईल. पण जेणेकरून त्यांचे दोन बोर ऑलरेडी आहे, जेणेकरून एक बोर ड्राय आहे आणि दुसरा बोर थोडंफार पाणी चालतं आहे, जेणेकरून त्यांचं थोडंसं रोजचं पाणी पुरेसं होऊन जाईल. पण ह्या ठिकाणी समाधानकारक, जेणेकरून जुना जी बोर आहे त्याच्यापेक्षा जास्त पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. लाईन दोन ते तीन लाईन आहेत, दोन ते तीन फ्रॅक्चर आहेत. आपण आता लाईनकडे किंवा पॉईंटवर जायला जातो, ज्यावेळेस आपण पायाखाली लाईन येईल त्यावेळेस मशीन रोटेट व्हायला चालू होईल. पण एकंदरीत पॉईंट चांगला आहे. दोन दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. पण पॉईंट मात्र चांगला आहे. हे बघा, हे पॉईंटच्या आणखीन पॉईंटवर गेलोच नाहीत, आणखीन पॉईंटच्या जवळपास तीन फुटांना बाजूला आहेत, पण मशीन चांगली रोटेट करायला चालू आहे. ह्या ठिकाणी हे बरोबर आता पॉईंटवर आलेलो आहोत. हे एकदम लिंबाच्या झाडाच्या एकदम बुडावर पॉईंट आहे. पॉईंट मात्र चांगला आहे. दोन दिवसात रिझल्ट येईल, आपण शेअर करूत. आपण एक दहा मिनिटात लगेच खोली कन्फर्म करून सांगूत लगेच. ओके. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट कन्फर्म झालेला आहे, चेक झालेला आहे, एकदम लिंबाच्या झाडाच्या खाली. तर ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट निघालेला आहे आणि चांगला पॉईंट पाणी आहे. तर ह्या ठिकाणी पहिला टप्पा आहे सत्तर ते एकशे दहा, तीनशे तीनशे ते तीनशेला एक लेअर आहे, चारशे ते पाचशे आणि पाचशे ते साडेपाचशे असे दरम्यान लेअर आहे. ह्या ठिकाणी पॉईंट आहे. इथं बोर फेल म्हणून जरी सोडून दिला तर कमीत कमी दीड इंच पाणी लागणार आहे आणि लक लागली तर दोन अडीच इंच पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. आणि बोल्डरचं पण पण प्रमाण जास्त आहे. एक दोन दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. पण एकंदरीत त्यांचे एकला दोन बोर आज कसलेही चालत नाहीत, पण ह्या ह्या ठिकाणी एकदम बऱ्यापैकी पॉईंट आहे. बघू आता दोन दिवसाच्या नंतर रिझल्ट येईल, आपण शेअर करू. ओके, चला. नारळ.
तात्या, भटीहून फोन आलाय, भटीहून फोन आलाय म्हणलं.
हा, हे गेलं मशीन.
साईडला शंभर फुटावर पलीकडे.
हो,
आता कुठंच राहिलं नाही. तुला कोणतं बोल? कुंदाच्या घराच्या पलीकडे, कोदळाच्या घराच्या
मळ्यात
नाही नाही, तिकडे माळावर
तिकडे. हा.
पहिलं बोर आहे आमच्या इथून तर नांदगड त्याच्यापेक्षा बी अलीकडे. आता इथे पहिलं पाचशे सहाशे एक आता ते आमच्या अर्धा फूट नाही,
हो.
पाणी आहे
पूर्ण हाणू पंचवीस
मग आमचं बी ते आता चालू आहे का, एक तास बंद ठेवलं पंधरा मिनिटं खुलतात, एक तास बंद ठेवलं ते चालू बंदच करावं लागतं, नाही तर बुडती लय वेळ येत नाही. पण त्याच्यावर पाणी पडतं.
आमच्या पहिले बोर होते नदीच्या कडेला, नदी फुल भरून.
हो, नंबर एक पाणी.